मराठा समाजाला हैदराबाद गॅझेटनुसार ओबीसी आरक्षण दिलं जात असेल तर त्याच गॅझेटमध्ये आम्ही बंजारा समाज एसटी प्रवर्गात असल्याचं नमूद आहे मग आम्हालाही त्याचं आरक्षण का मिळू नये हा ज्वलंत सवाल उपस्थित करत अर्धापूर तहसील कार्यालयावर बंजारा समाजाने जोरदार मोर्चा काढला सरकारनं न्याय दिलाच पाहिजे नाहीतर आंदोलन आणखीन तीव्र करू असा इशारा बंजारा समाजाने दिलाय मी दिनेश शरेकर सह सत्य प्रभान न्यूज नेटवर्क नांदेड़ सत्रकार याच ठिकाणी अर्धापूर तालुक्याच्या वतीने या ठिकाणी समाज बांधव रस्त्यावर आले आणि निवेदन दिलंय दोनच दिवसामध्ये या पोरांनी या ठिकाणी हे मोर्चाचं आयोजन केलं होतं याहीपेक्षा मोठा मोर्चा समोरच्या काळामध्ये निघणार आहे आमची मागणी अशी आहे मूळ आदिवासी आम्ही आहोत सात मागच्या सत्तर वर्षापासून बंजारा समाज हा ट्राईबमध्ये मोडतो आपण जर गॅजेटेड बघितला हैदराबाद गॅजेटेड त्याच्यामध्ये बंजारा समाज हा आदिवासीमध्ये मोडतो असं नमूद केलेला आहे शिपियान बेरारचा कायदा जर आपण विदर्भामध्ये बघितलं त्या ठिकाणी सुद्धा बंजारा समाज हा आदिवासीमध्ये आहे आम्ही मूळ आदिवासी आहोत आमचे कल्चर एक आहे आमची बोलीभाषा एक आहे आमचा पेराव एक आहे आमची रोटी बेटी व्यवहार संपूर्ण या ठिकाणी आंध्र प्रदेश आणि कर्नाटकमध्ये होते मग न्याय एकीकडे त्या ठिकाणी आमचेच बांधवाला त्या ठिकाणी तुम्ही आदिवासी मध्ये टाकता निजामाने खऱ्या अर्थाने आम्हाला न्याय दिलं होतं याचा अर्थ की आम्ही निजाम काळामध्ये सुद्धा आदिवासी होतो पण या देशामध्ये एक नवीन क्रांती झाली या देशातले मोठे मोठे धनोपती करोडोपती जेव्हा घरा झोपले होते तेव्हा मात्र रस्त्यानं जाणारा जंगलातून वाट काढणारा लदनीमच्या मार्गाने जाणारा समाज या ठिकाणी इंग्रजाला सळोकी पळो करून सोडलं हत्यारा पुरवले पूर्ण देशाला आणि तीन लाख चौतीस हजार एवढं इंग्रज या समाजाने या ठिकाणून मारून टाकलं आणि त्याला इथून पळून टाकलं एवढा शौर्य असलेला हा समाज या समाजाला आदिवासीचं सवलत मिळावं ही या ठिकाणची प्रमुख मागणी होते